मौर्य राजा बृहदत्त याची निर्घृण हत्या करून पुष्यमित्र शुंग हा स्वयंघोषित राजा झाला. त्याने ब्राह्मणशाही या देशात प्रस्थापित करण्यासाठी बौद्ध भिक्षूंचा नरसंहार करायला सुरुवात केली आणि हीच अपूर्व संधी साधून शंकराचार्यांनी या देशात विषमतामूलक हिंदू धर्माची पुन्हा प्रतिष्ठापना करण्यास आरंभ केला. तरी परकीय आक्रमकांना थोपवण्याचे, त्यांना शह देण्याचे अतुल्य धाडस त्यांच्यात नव्हते. त्यामुळे परकीय आक्रमकांनी या देशावर आपले आक्रमण सुरूच ठेवले. फुटीर वृत्ती येथील जनमानसात वर्णव्यवस्थेमुळे संचारली होती. त्यांच्या फुटीर वृत्तीचा फायदा घेऊन या देशात अनेक आक्रमकांनी आपले बस्तान बसवले. गेल्या 800-900 वर्षात या देशावर अरब, अफगाण, तुर्क, मोगल, डच, पोर्तुगीज, फ्रेंच आणि इंग्रज यांनी आक्रमणे करून या देशात आपापली लहान मोठी राज्य स्थापन केली. या देशावर परकीयांची अनेक आक्रमणे झाली, परंतु बौद्ध धर्माची वैभवशाली स्थळे सगर्व यथास्थित होती. परंतु अल्लाउद्दीनने या मुस्लिम आक्रमकाने या देशावर आक्रमण करून या देशातील अत्यंत वैभवशाली बौद्ध स्थळांचा मोठ्या क्रूरतेने विध्वंस केला. बिहारमधील नालंदा विश्वविद्यालयाला आग लावली. तेथील अगाध आणि अतुल्य ज्ञान भंडारसारखा जळत राहिला. याच नालंदा विश्वविद्यालयात जगभरातील लोक ज्ञानार्जन करण्यासाठी येत होते आणि हेच ते एकमेव विश्वविद्यालय होते जिथून भगवान बुद्धाच्या विराट ज्ञानसागरातून निर्माण झालेली ज्ञानशिंपले परराष्ट्रातील लोक आपापल्या राष्ट्रात घेऊन जात असत आणि तेथे बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रसार करीत असत. त्यामुळेच आज जगातील 2/3 राष्ट्रात बौद्ध धर्म मोठ्या दिमाखाने आपले अढळ आणि श्रेष्ठ स्थान निर्माण करून आहे. परंतु ज्या देशात बौद्ध धर्माचा उगम झाला, ज्या देशात या धर्माचे विजयी प्रणेता भगवान बुद्ध यांचा जन्म झाला, त्याच भारतात हा धर्म केवळ नावारूपाला शिल्लक राहिला. या देशात बौद्ध धर्माचे धर्मावलंबी केवळ बोटावर मोजणे इतकेच राहिले. या देशाचे हे दुर्भाग्यच म्हणावे लागेल. परंतु सुदैवाने या देशाला पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा प्रचंड विद्वान, अत्यंत धाडसी बोधिसत्व मिळाला, ज्यांनी या देशात मृतप्राय बौद्ध धर्माचे पुन्हा अंकुरण केले आणि बौद्ध धर्माच्या भरभराटीस पुन्हा उत्थान आले. बोधिसत्व हजारो वर्षानंतर जन्माला येत असतो आणि या जगात तो आमूलाग्र क्रांती घडवून आणतो. ती क्रांती लोकहितावह आणि जनकल्याणकारी ठरत असते. बाबासाहेब हे बोधिसत्व ठरले. जसे समुद्रातील बार्नेकल नावाचा प्राणी आपल्या शिंपल्या डोक्यावर उभा राहतो आणि आपल्या पायांनी तोंडात अन्न फेकत असतो, ठीक याचप्रमाणे ज्ञानपिपासू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण जग शिक्षणासाठी पालथे घालून अफाट ज्ञानसंपदा अर्जित केली. त्यांनी आपल्या उत्तुंग आणि उज्ज्वल प्रतिभेची व अपूर्व बुद्धिमत्तेची किमया दाखवून या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला प्रदीप्त केले. आपल्या प्रासादिक आणि मनोहर भाषाशैलीने अत्यंत विद्वता प्रचूर भाषण करून त्यांनी संविधान सभेतील आपल्या हितशत्रूंना सुद्धा तोंडात बोटे घालण्यास भाग पाडले.